दोन दोन येऊन त्या नदी माशाचे पेटते. शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
पाच पंजे, हातात बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ. माझ्या साडीचं नाव.
साडी किती भारी हो माय तुम्ही. बडा टिकल्या टिकल्या दोन साडीले.
हा.
कोणी कोशल होते?
माझ्या साडीचं नाव.
कोणती साडी आहे?
थांब टाकल्या भांग पाडू दे.
गावा माल नाव ती राहिली का? हा, म्हणा बालक असं जायलेत का त्या
माझ्या साडीचं नाव आहे मावशी.
चुकी सन्मानावरी शंपू लावाय का इथं.
कोणतं ग?
आणि मला काय माहिती, अंधारा होतो तो मेडिकलवर जायला होतो मी.
हा. हा.
म्हणतो मला तो दे म्हणतो टूप तो वाहतोय
कोणतं ग?
तो नाही का ते कोणता नाही आधी वापरतो हो माहिती आहे. तो अंधारा मग डोक्याला लावाय गई तो म्हणून बटो चिकनी होई गई ते म्हणे. कोणती साडी आहे?
थांब टाकल्या भांग पाडू दे.
माझी बी साडी.
काय आहे?
थांब बोचऱ्या दात घसू दे.
बाजार कशी जाते? साध्याने सरळ.
पुढचा नंबर.
कार मावशीबाई कार.
मारुती कार नाही तर डंपर.
ऐ, तुला नमस्कार म्हटला ग मावशी.
काय घेतलं काय नेसलं?
मावशी मी विकायला घेतलं दूध.
दूध, शिंगार, पैंजण, लाली, काजळ.
हा. पायात पैंजण, ओठाला लाली, डोळ्यात काजळ. बघ ग बाई माझी साडी.
हो साडी चमचम करायली तुम्ही काय बाई, पण त्या बारी बारी साड्या वापरे ना तुम्ही.
हा. हा.
आणि साडीना काठ एवढा चवडा काबर करेल?
ए, मावशी माझ्या साडीचं नाव सांगू का?
कोणती साडी? हा सांग ना.
कुछ कुछ होत आहे.
कुछ कुछ होता है.
हा.
माझी बी साडी.
मावशी तू पण साडी नेसते?
नाही, मी पेपर लावून फिरते.
तुझ्या साडीचं नाव काय ग?
तुझी कोणती? कुछ कुछ होता है.
हा.
माझी बागी बागी करताय.
झाली तयारी, चालली मी बाजारी, साधी आणि सरळ.
पुढचा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय घेतलं काय नेसलं?
मी विकायला घेतलं लोणी.
कोण कोण होणी?
तू आणि मी आणि ह्या मुली. अगं लोणी.
लोणी, शिंगार.
हा. गळ्यात घातली एक दाणी.
आता ग भैया तुमच्या टायमाला एक दाणी, आम्ही तर तीन दाणी वापरत होतो.
हा. तीन दाणी.
हा,
अगं मावशी, हा तीन दाणी दागिना कसा असतो मी कधी घातला नाही, पाहिला नाही, वापरला नाही, मला माहिती सुद्धा नाही बाई.
तू घातलाय पाहिलाय पण तुझ्या लक्षात नाही व माय.
नाही ग मावशी, मला खरंच माहिती नाही ना.
तुला याद पडेल होईल व ताई.
अगं मला माहितीच नाही.
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी आणि माझ्या थोडं उभळा मणी.
सोन्याचा. सोन्याचा. ए ढोबळ्या मनी, अगं त्याला कोल्हापुरी डोरला म्हणतात.